badlapurच्या चिमुरड्यांवरती लैंगिक अत्याचार केल्यानं अवघा महाराष्ट्र पेटून उठला. घटनाच तशी आहे, चीड आणणारी, पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राचं नाव धुळीला मिळवणारी. त्या नराधमाला कठोर शिक्षा व्हायलाच हवी आणि नव्या पॉस्को कायद्याअंतर्गत तशी तरतूदही आहे. महाविकास आघाडीनं या घटनेची गंभीर दखल घेऊन महाराष्ट्र बंदची हाक दिली होती म्हणा, पण हायकोर्टाने त्यांना दणका दिला. पण राज्यात इतरही अनेक अशा केसेस आहेत ज्यांच्याकडे अजूनही याच राजकारण्यांचं लक्ष गेलेलं नाही. त्यांच्यासाठी हे बंद कधी पुकारणार असा प्रश्न उपस्थित होतो. या प्रकरणात समावेश आहे तो लव्ह जिहादला बळी पडलेल्या Yashashri Shinde आणि अत्यंत हुशार अशा Pooja Pawarचा. शरद पवार किंवा Uddhav Thackeray या प्रकरणावरती तोंडावरती काळ्या पट्ट्या कधी लावणार असा प्रश्न निर्माण होतो. याच गंभीर विषयावरती आज आपण बोलू. नमस्कार, मी दिलीप. मी आधीच सांगितल्याप्रमाणे Badlapurचं प्रकरण हे चीड आणणार आहे. समाज म्हणून आपण किती खालच्या थराला जातोय याची कल्पना सुद्धा अंगावरती काटा आणणारी आहे. पण या घटनेवरून जे राजकारण सुरू आहे ते जास्त संतापजनक आहे. दोनच महिन्यात विधानसभा निवडणूक आहेत, त्यामुळे आता प्रत्येक मुद्द्याचं राजकारण केलं जाणार हे नक्की आहे. पण त्यात या चिमुरड्यांच्या भविष्याचा बळी जाऊ नये एवढी माफक अपेक्षा आहे. असो, आता आपण बोलणार आहोत ते राज्यातल्या दोन अशा प्रकरणांवरती जिथे कोणत्याही राजकारण्यांनी अजूनही भूमिका घेतलेली नाही. नाही म्हणायला उरणच्या यशस्वीच्या हत्येप्रकरणी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना कठोर कारवाईचे आदेश दिलेत. इतकंच नाही तर तिथं विशेष तपास पथकं स्थापन करून तिचा खून करणाऱ्या दाऊद शेख या आरोपीलाही अटक केली आहे. पंचवीस जुलैला Yashashri Shinde बेपत्ता झाल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. त्यानंतर सव्वीस जुलैच्या रात्री या पोलिसांना यशस्वीचं प्रेत सापडलं. त्यानंतर शनिवारी सकाळी म्हणजेच सत्तावीस जुलैला खुनाचा गुन्हा दाखल केला गेला आणि संशयितांच्या शोधासाठी दोन पथकं तयार करून त्यांचा शोध सुरू केला गेला. मुख्य संशयित दाऊद शेख पोलिसांना कर्नाटकात सापडला. दाऊदने यशस्वीला भेटायला बोलावलं होतं. त्यानंतर या दोघांमध्ये चर्चा झाली असावी, त्यात काही गोष्टी घडल्या ज्यानंतर दाऊदने तिच्यावरती वार केले. तिच्या पोटावर, तिच्या प्रायव्हेट पार्ट्सवर अनेक वार झाल्याच्या खुणा आढळून आल्यात. तिच्या चेहऱ्याचे भटक्या कुत्र्यांनी लचके तोडलेत. इतकी निर्घृण हत्या झाल्यानंतरही महाविकास आघाडीनं यावर ब्र शब्दही काढला नाही की जेव्हा आरोपी सापडत नव्हता तेव्हा उरणवासियांच्या पाठीशी ते उभेही राहिले नाहीत. त्यावेळी राज्य सरकारवर दबाव आणण्याचा विचारही त्यांच्या मनात आला नाही, कारण हा मामला लव्ह जिहादचा होता. त्यावेळी का तोंडाला काळ्या पट्ट्या लावल्या नाहीत? दुसरं प्रकरण आहे छत्रपती संभाजीनगरचं. कासिम पठाण नावाच्या कट्टरपंथी युवकानं हिंदू युवतीला प्रेमसंबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती केली. जर प्रेमसंबंध ठेवले नाहीत तर तुझ्या भावाला जीवे मारेन अशी धमकी कट्टरपंथी युवकानं दिली होती. या मेकॅनिक असलेल्या युवकाच्या त्रासाला कंटाळून Pooja Pawarनं अठरा ऑगस्टला विहिरीत उडी मारत आत्महत्या केली होती. कासिम हा गेल्या आठ महिन्यापासून पीडितेचा पाठलाग करत होता. त्यांनी अनेकदा पीडितेला प्रेमसंबंध ठेवण्याची मागणी केली होती, मात्र ती मागणी पीडितेने धुडकावली होती.
या प्रकरणी युवतीच्या कुटुंबियांनी कासिम पठाणला अनेकदा समजावूनही सांगितलं होतं, तरीही त्याने पूजाचा पिच्छा सोडला नव्हता. पूजा अत्यंत हुशार मुलगी होती. तिने दहावीच्या परीक्षेत तब्बल शहाण्णव टक्के मार्क मिळवले होते. या प्रकरणात आरोपी कासिमला तर अटक करण्यात आली आहे, पण त्याच्या साथीदारांनी Pooja Pawarच्या घरासमोर नंग्या तलवारी नाचवून त्यांना धमकी दिल्यामुळे हे कुटुंब दहशतीखाली वावरतंय. आजही हे कुटुंब घराबाहेर पडायला घाबरतंय. त्यांच्या मदतीसाठी कोणताही राजकीय पक्ष पुढे आलेला नाहीये. महाविकास आघाडी तर हे प्रकरण जणू घडलंच नाही असं दाखवलंय. ज्या छत्रपती संभाजीनगरात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे राहतात त्यांनीही या प्रकरणाची दखल घेतलेली नाही, कारण ते महाविकास आघाडीत आहेत आणि महाविकास आघाडीसाठी Muslim मतं आता जास्त महत्त्वाची झाली आहेत. त्यामुळे Love Jihad गंभीर प्रकरणं आता त्यांच्यासाठी निषिद्ध झाली आहेत. कधी मिळणार या दोन्ही पीडितांना न्याय? त्यांच्यासाठी महाविकास आघाडी कधी तोंडावरती काळा पट्टा बांधणार? सरकारने अजूनही या दोन्ही प्रकरणात म्हणजे म्हणावं तितकं लक्ष घातलेलं नाहीये. कोण आणणार सरकारवरती दबाव? शरद पवार कधी बोलणार या घटनांवरती आणि या पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी पावसात बसणार? सुप्रिया सुळेंना या घटना दिसत नाहीयेत का? त्या का बोलत नाहीयेत या प्रकरणावरती? कुठे गेलाय महिला आयोग? कुठे आहेत रुपाली चाकणकर? हे काही प्रश्न आहेत जे पीडितांचे नातेवाईक विचारतायत आणि त्याची उत्तरं त्यांना मिळत नाहीयेत. तुम्हाला या मुद्द्यावरती व्यक्त व्हावंच लागेल. या दोन्ही पीडितांना न्याय देण्यासाठी पुढे यावंच लागेल, आवाज उठवावाच लागेल. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.